माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांचा वाढदिवस या वेळेला जोश आणि उत्साह कार्यकर्त्यांमध्ये होता, कारण निवडणुका येतात, त्यामुळं कार्यकर्ते सुद्धा जोरदार मैदानात उतरलेले दिसून येत आहेत. यावेळेला नितीन दादा आलाच पाहिजे अशी भूमिका कार्यकर्ते यांनी दिलेली दिसून आली आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर या उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा नितीन सावंत यांचं कौतुक करताना आपल्याला दिसून आलंय. नितीन सावंत यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. तसंच विविध शाखेचं उद्घाटनही करण्यात आलंय. नितीन सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते आणि महायुतीतले नेते यांनी सुद्धा नितीन सावंत यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे नितीन सावंत यांचा वाढदिवस यावर्षी जोश आणि उत्साहात पार पडला. अनेक जण नितीन सावंत यांना वेगवेगळ्या पद्धतीनं शुभेच्छा देताना दिसून आले, कारण पक्षासाठी काम करणारा आणि पक्षाला वाहून देणारा तसंच पक्ष संकटात असताना धावून जाणारा नेता म्हणून नितीन सावंत यांची ओळख आहे. त्यांचा वाढदिवस असल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा आपल्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी रांग लावून होते. VikasNama, Karjat.